Vikhroli कन्नमवार नगरातील छत्रपती संभाजी महाराज मैदानात काळोखाचे सावट, लहान मुलांना दुखापत होण्याची शक्यता. विक्रोळी कन्नमवार नगर व टागोरनगरमधील लहान मुलांच्या खेळाच्या मैदानाची दुरवस्था झाली आहे. यामुळे खेळण्या धोकादायक बनल्या आहेत आणि लहान मुलांना खेळण्याचा आनंद घेता देखील येत नाही. यातच विक्रोळी कन्नमवार नगर 1मधील असलेले छत्रपती संभाजी महाराज मैदानात लहान मुलांची खेळणी धोकादायक असून याच मैदानात संपूर्ण अंधार पसरला असून लहान मुलांना दुखापत होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. तसेच अंधाराचा फायदा घेऊन मद्यपी या मैदानात मद्यपान करत असताना निदर्शनास आले आहे. तसेच प्रेमी जोडप्यांचे प्रमाणही या मैदानात वाढल्याचे दिसून येत आहे. याकडे आता पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. जर भविष्यात एखादी दुर्घटना घडल्यास यास जबाबदार कोण, असाही प्रश्न पडला आहे.